ती ती आम्ही नव्हता पहिला.
मग तुम्हाला कोण सांगितलं आजोबांनी विकलं आणि आमच्यात होतं म्हणून?
आमच्या आमचे पप्पा साहेब.
सांगत होते?
हां.
बरं बरं. मग आता तुम्ही पप्पाला म्हणलं नाही का घ्या म्हणून?
घेतली ती एक चर्चन
घेतले, एक चर्चांचं घेतलंय. ती खिलार गाय.
काय घेतले? हां, कधी आणले?
चार पाच महिने झाले.
वर्ष वर्ष झालं बघ.
एक वर्ष झालं.
वर्ष एक वर्ष.
काय दूध देते?
हां
आता गाब आहे.
गाब आहे.
हां
हां.
कोणत्या बैलाकडून काय माहिती?
ती तांडूरचं नाही का,
बैल ही तांडूरचं हित आहे बघा ते काय त्याचं नाव काय हो?
हां
भारतमाळी आहे का त्यांच्याकडून.
हां.
भारत मध्ये ना इथं आहे बघा त्या तिथं ते त्यांचं नाव काय हो?
इथं इथं कुठं तर आहे हो.
कुठं कोणत्या ठिकाणी बैल?
ते दोन बैल आहे ती बघा, आजोबा आणि ते इथंच आहे ती पुढं.
दोन बाई हितर हो हितर.
बर बर बर
तिकडे एक रस्ता आहे आणि इकडे एक रस्ता आहे, इकडे एक बघा ते जाताना त्यां- त्यांच्या बैलाकडनं भरून तुम्ही मोठे बैल,
बर. हां हां. मग त्यांच्या बारक्या बैलाकडून का मोठ्या?
मोठ्या बैल.
काळा बैल
मग तू भारत मळगे कसं काय म्हणला? कोण म्हणलं तुला?
आम्हाला आमचे भाव सांगितले.
काय म्हणले भाऊ तुझे?
भारतमाळी आणले म्हणून भरून घेतले म्हणून.
भरून घेतलं म्हणून
असं म्हणले होय.
हा.
हम्म.
बरं बरं बरं.
तुम्ही पण असं ठेवा, का तर एकदा येतो तुमच्याकडे.
हां.
तुम्ही ही गाय मोठा झालं आमची गायाला आणतो.
तुला माहिती आहे तू कोणाच्या घरी आला बाळा?
माहीत नाही.
तुला माहिती आहे तू कोणाच्या घरी आलाय?
हा ना.
तुझ्या भावाने ज्या माणसाचं नाव सांगितलं ना त्या माणसाच्या घरी आहे तू. तू आता म्हणला का भारत मळगे, त्यांचंच घर आहे हे. आलं का लक्षात? त्यांनाच आवड आहे ह्या भागात जास्त.
हो हो
आवड असल्यामुळं लोक पाठीमागं नाव घेतात आणि ते तुमच्या कानावर येते.
हो हो
आणि तुमचं नशीब आहे की त्या माणसाच्या घरी तुम्ही आज आलात.
हां
बरोबर
आणि ही ओळख कधीच विसरायची नाही बाळांनो.
बरोबर आहे. विसरत नाही सोडा,
ही ओळख पिढ्याने पिढ्या तुमची लग्न झाल्यानंतर सुद्धा तुमच्या
हां, आम्ही असलंच करतो.
विसरायचं.
आम्ही आमच्या मनात असं की मी असलं गाय घेव.
देव आहे बसवान म्हणजे खो बैल घरात असावं खरं.
देव बसवण म्हणजे आम खरं म्हणजे ती मेलं तर इथं.
सगळं काळा म्हशी बिशी वापरायला पाहिजे, बैल वापरायचे एकच वापरायचं खरंच, बैल वापरायचं
हां बैल.
म्हशी वापरायची का नाही?
नाही. म्हशी काळा म्हशी काय करायचं?
हां
बसवा नाही की बसवान.
बसवा नाही.
हां
हां.
बाळानं कोण सांगितलं रे बसवा नाही म्हणून तुम्हाला ह्या वयात?
कोण सांगितलं?
आम्ही आम्हाला कोणी सांगितले, आम्ही बघितलं ती कोण तर सांगितल्यावर त्या.
आम्ही बघितलं ते ब बोरामध्ये आहे का बसवान आहे बघा ती ती बैलासारखं दिसतं ना, आम्ही ती आठवण केलो
हं.
हां.
बैलाचा म्हणून बसवण असतं. हां
बरं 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 बरं.
आमचे कन्नडमध्ये भाषेमध्ये त्याला बैल बसवण आकडा बसवण्णा म्हणतात.
आकडा आक म्हणतात
हां.
तुमच्या मराठीमध्ये
बैल
बैल आणि का खोंड.
खोंड
बर बर. देव असते म्हणायचं,
हां
हां.
म्हणून त्याला विकायचं नसते.
हां
नाही.
तू काय घेणार का भविष्यात? ते म्हणला मी मोठं झाल्यावर गाई करणार, माझ्याकडेच बैल का
हां मी मी तुम्हाला नक्की सांगतो, मी घेणार आहे.
मी पण तसं करणार. मी पण नक्की सांगतो तुम्हाला घेणार.
घेणार आहे तुम्ही नक्की?
मी विकूनच घेतो बा.
हां,
बरं बरं.
नक्की घेतो.
आता काय आहे घरात?
आता घरात म्हशी
घरात म्हशी आहे.
हं,
दोन, एक पंढरपूरचं, दोन पंढरपूरचं म्हशी आहेत, एक एक असलं एक म्हशी आहे
एक गाय आहे यांच्याकडे.
हं.
न, एक खिलार बैल बैल आहे, गाई आहे.
गाई गाई गाई.
बाळांनो, मग अ, सगळेच असं वाटतात का हे फक्त खिलार बसवण्णा हे देव?
नाही, खिल्लार बसवानाच असावं.
असं घरापुढं म्हणजे खिलार बैल असावं.
खिल्लार बैल असावं. उठल्या उठल्या बघितलं तर खिल्लार ब बैल बघे बघे पाहिजे.
लोक काय म्हटलं पाहिजे, हे कोणाचं आहे, कसलं निबर आहे, असलं म्हटलं पाहिजे. आम्हाला आमच्या मनात लय खुश होते.
बर, म्हणजे लोकांनी कौतुक केलं पाहिजे, लोकांनी बाळा विचारलं पाहिजे ना हे
हां
हां, हो
हां
कोणाचं आहे, मग ते एक फायदा आहे.
हो हो.
ती शिवायचं आहे, कसलं निबर आहे, ती भविष्यात म्हणलेलं आणतोच म्हणलेलं, लोक असं म्हणायला पाहिजे.
हं.
माझ्या मनात असं वाटतं.
तुझ्या मनात वाटतंय लोकांनी कौतुक केलं पाहिजे.
हां
लोक सगळेच कौतुक करतील का?
हां
एक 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 करते, एक एक करत नाही ती.
हां
मग आपण लोकांकडे लक्ष द्यायचं का?
नाही.
नाही,
मग आपल्या मनाला जे पटतंय ते
करायचं.
ठीक आहे. ती लोक म्हणतात
कोण म्हणलं?
मी विकू नका म्हणलं याला.
काय म्हणतो काय रे हो?
माझी म्हणणं आहे.
का
बैल कोण चांगला आहे?
चांगलं आहे? तुझं वय तर लहान आहे, ते चांगलं आहे कसं कधी कळलं तुला?
चांगला आहे बघा.
हा, बर.
चांगला आहे की. माझी म्हणणं.
मग तुझं म्हणा याला विकायचं नाही,
हां.
हां
पण आता देतो म्हणतात, पैसे देतो दे म्हणतात. बरोबर.
किती म्हणते?
आता पाच लाख रुपये देतो म्हणतात.
चांगला आहे खरं, त्यामुळे मागा लागलं ना.
पाच लाख त्याला अं, वेल्यानंतरच एक महिन्यात मागत होते. तुला काय वाटतं रे बाळा, दिलेलं बरं होते का ठेवलेलं बरं होते?
ठेवलेलं बरं होतंय.
कसं काय रे, काय काय फायदा होता ठेवल्यावर,
ठेवल्यावर आम गाईवर सोडायला चांगलं होतंय.
बैल गाईवर सोडायला चांगला आहे. स्व घरचा असल्यावर चांगला आहे हो.
घर घरचं असल्यावर काय काय ना भीती वाटते.
भीती वाटत नाही, काय नाही. चांगला आहे. कधी पण गावाला गाईवर सोडायला येते.
हां
घरचं असल्यावर?
हां.
हां
तुला काय वाटतंय बाळा, का बरं ठेवायचं?
माझ्या मनात आहे की ही छान, खूप पण सुंदर छान आहे, त्याच्यामुळे ठेवा.
हं,
आमची आजोबा पण हिच्यातच होती, बैल नादत होत होती. खरं त्यांनी होतं, खरं बैल होतं खरं त्यांनी विकल्यावर माझ्या मनात आहे की अस असलं कधी बघितलंच ना आमच्या गावात पण नाही.
हं,
ही तांडूरमध्ये आता बैल जातीवंत बैल आहे बा.
हं. बर.
हां
जातीवंत.
हां माझी मनात आहे की ही विकू नका.
जातीवंत म्हणजे काय रे बाळा?
म्हणजे खूप छान आहे जातीवंत, म्हणजे असं लांबर रुंदी,
हां. हां.
जातीवंत म्हणजे लय निबर आहे बैल.
बर. अजून काय तुला सांगता येईल जातीवंत म्हणजे काय? आता तुला ते आले आले काय काय वाटलं त्यात?
मला मला माझ्या मनात वाटलं ही पण आमचे असलं मी मोठं झाल्यावर असलं घेऊ का माझ्या मनात वाटायला लागलं.
बर बर. मोठं झाल्यावर
हां
तुझ्या मनात आलं.
हां
जर घरचे नको म्हणले तर?
घरचे नको म्हणले तर मी घेतोच म्हणतो.
बर. तुला काय वाटलं रे, ते तुझा जोडीदार जातीवंत आहे, ठेवा, विकू नका म्हणते?
मला पण तसंच आहे.
हां.
विकू नका, त्याची मांडणं चांगला मोठं होतं बैल.
बरं बरं.
नऊ एकच गावात नंबर आहे.
त्याचा आता काय काय फायदा करून घेता येते ठेवल्यावर आपल्याला?
सगळं फायदे करून गाईवर सोडायला फायदा होतो, मग सगळ्याला फायदा.
काय काय सांग बघू. पहिली गोष्ट. हां. सगळ्याला कसं कसं फायदा होतो मला सांग थोडं. आता ते ठेवलं समज गाय भरवण्यासाठी, तर सगळ्याला कसं फायदा होतो?
गाय गाय भरायला फायदा आहे, मग शेतात राब करायला फायदा आहे.
हां. गाय भरल्यावर कोणाकोणाला फायदा आहे?
हां,
गाय भरल्यावर कोणाकोणाला फायदा होतो आहे?
सगळ्याला.
मग ते गाय मालकाला कसं होतं फायदा ते सांग, बैल मालकाला कसा फायदा होतो ते सांग.
गाय गाई येल्यावर त्यांना फायदा होत आहे.
हां.
मालकाला ते गाई भरवल्यावर त्याला मालकाला पैसे देते.
हां. आणि गाई आल्यावर गाय मालकाला कसं होतं फायदा?
गाई येल्यावर त्याची खोंड भेटल्यावर त्या विकल्यावर त्यांना पैसे भेटतात.